सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित Panchvati College of Management and Computer Science यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यासाठी दिलेल्या बलिदानास समर्पित बलिदान मास राबवण्यात येत आहे. या दरम्यान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत एक उपक्रम राबवण्यात येतोय. या उपक्रमाअंतर्गत शहरातील आर्थिक परिस्थिती साधारण असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट मोफत दाखवण्यात येत आहे. या उपक्रमामागे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचं दोन उद्दिष्ट आहे. एक म्हणजे आपल्या स्वराज्याचा दुसऱ्या छत्रपतींचा ज्वलंत इतिहास येणाऱ्या पिढीला कळावा आणि दुसरे उद्दिष्ट म्हणजे या चिमुकल्यांना हा अनुभव मोठ्या पडद्यावर बघता यावा आणि मल्टिप्लेक्स प्रणाली कशी काम करते किंवा हा मल्टिप्लेक्स चित्रपट गृहाचा अनुभव कसा असतो हा देखील यामागील एक उद्दिष्ट आहे. हा उपक्रम पाच मार्च आणि सहा मार्च म्हणजेच बुधवारी आणि गुरुवारी असे सतत दोन दिवस राबवण्यात आलेला आहे. पहिल्या दिवशी या उपक्रमाचा फायदा एकशे साठ शालेय विद्यार्थ्यांनी घेतला, तसेच आज दुसऱ्या दिवशी दोनशे विद्यार्थ्यांनी हा अनुभव घेतला. ऑनलाईन
लिए लड़ रहा था, तब भारत को बाहरी आक्रमणकारियों की नजर लग गई। सोलहवीं सदी में पानीपत का युद्ध जीतकर दिल्ली के तख्त पर लहराया मुगल सल्तनत का परचम और सल्तनत खुद को जिंदा रखने की कोशिश कर रहे थे। भारतवर्ष में अगले सौ सालों तक।
या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर नंदकुमार माळी आणि प्राध्यापक दीपक दंडवते यांनी देखील या उपक्रमास आपला मोलाचा हातभार लावला. या उपक्रमासाठी मागील दहा दिवस निधी जमा करण्यात आलेला होता. या निधीमुळेच हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात प्राध्यापक निखिल देशमुख त्याचबरोबर संचालक डॉक्टर अपूर्व हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. तसेच चित्रपटगृहात छावा चित्रपट पाहिलेल्या विद्यार्थ्यांनी देखील यावेळी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
मी प्राध्यापक निखिल देशमुख, महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित Panchvati College of Management and Computer Science, Nashik यांच्या राष्ट्रीय सेवा योजना वि <clears throat> योजना विभागाअंतर्गत आम्ही बलिदान मास पाळत आहोत. या बलिदान मासाअंतर्गत आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. या अंतर्गत आम्ही जे आर्थिकदृष्ट्या जे मुलं कधी मूवी बघू शकत नाही, अशा मुलांना आम्ही मूवी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी यशस्वी झालो आहोत. काल आम्ही एकशे पंचावन्न मुलांना हा मूवी दाखवला. आज आम्ही जवळपास एकशे पंच्याण्णव मुलांना हा मूवी दाखवत आहोत आणि जवळपास टोटल तीनशे तीन साडेतीनशे लोकांना आम्ही हा मूवी दाखवलेला आहे. यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अपूर्वजी हिरे सर, तसेच आमचे दोघंही उपप्राचार्य आणि माझा पूर्ण स्टाफ यांचा खूप मोलाचा वाटा आहे. यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा म्हणजे माझे व्हॉलेंटियर्स, ज्यांनी मागचे दहा वर्ष झाले अथक प्रश परिश्रम करून हा जो आम्ही उप उपक्रम केलेला आहे, हा यशस्वी करण्यासाठी त्यांनी पूर्ण हेल्प केली मला. त्याचबरोबर तुमच्या माध्यमातून मी ज्या लोकांनी या उपक्रमासाठी देणगी दिलेली आहे, त्यांचा एकूण एक पैसा या उप उपक्रमाच्या उपयोगासाठी लागला अशी मी त्यांना ग्वाही देऊ इच्छितो आणि त्यांनी दिलेल्या मदतीसाठी आमच्या पूर्ण महाविद्यालयाच्या वतीने आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने त्यांचे मनस्वी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी Panchvati College of Management and Computer Science या महाविद्यालयाच्या एन एस एसच्या वतीनं छावा या चित्रपटाचा शो हा विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. काल आणि आज असं दोन दिवस मिळून साधारणतः साडेतीनशे विद्यार्थ्यांना एन एस एसच्या वतीनं हा एक सामाजिक उपक्रम, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची एक गौरवशाली परंपरा आणि संभाजी महाराजांचं बलिदान, संभाजी महाराजांचं त्याग हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं, संभाजी महाराजांचं चरित्र हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं या शोचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलं आहे. जे खऱ्या अर्थानं महापालिकेचे किंवा आता रचना ट्रस्टचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, अशा अनेक ठिकाणचे विद्यार्थी आहेत ज्यांना खऱ्या अर्थानं हा चित्रपट बघणं शक्य नव्हतं. अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनं या ठिकाणी या चित्रपटाचं आयोजन केलं आहे. एक अतिशय चांगल्या आयोजनाबद्दल मी एन एस एसच्या सगळ्या व्हॉलंटियर्सचं, टीमचं, टोटल सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा देतो.
रचना ट्रस्ट संचलित सुमतीबाई गोरे आदिवासी वसतिगृहातून आम्ही आलेलो आहेत. आम्हाला पी सी एम सी एस या यांच्या एन एस एसच्या टीमने आणले आहे. जेव्हा आम्हाला आमच्या ताईंनी सांगितले की तुम्हाला छावा पिक्चर बघायला नेण्यात येणार आहे, तेव्हा आम्ही खूप उत्साह आमच्यात खूप उत्साह झाला, कारण आम्ही फक्त इतिहास हा पुस्तकातच वाचत होतो. आज आम्ही तो पु इतिहास प्रत्यक्षात बघणार आहोत आणि खरंच आम्हाला सर्व मुलामुलींना खूप आनंद झालेला आहे. आणि खरंच आम्ही त्या टीमचे व आमच्या ताई श्रीमती श्रीमती सीमाताई गायकवाड यांचे खरंच आभार मानतो, ज्यांनी आम्हाला इथं आणले आणि आम्ही खूप उत्स उत्साह उत्सुक आहोत मूवी बघण्यात.
राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे निधी जमा करण्यास मदत करणाऱ्या सर्व नागरिकांचे आभार यावेळी संस्थेने मानलेले आहे. सर्वांची मदत आणि शुभेच्छा यामुळेच हा उपक्रम यशस्वी झाला. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचा सर्व स्वयंसेवकांचा मागील दहा दिवसांच्या अथक परिश्रमामुळे हा एवढा मोठा उपक्रम यशस्वीरित्या पार पडल्याचं यावेळी संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. यात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या महिला अधिकारी प्राध्यापिका प्रियंका राजपूत यांचा देखील मोलाचा वाटा आहे. या विद्यार्थ्यांसोबत दिवसरात्र मेहनत करत उपक्रम उदयास घालणारे, त्याची पूर्ण व्यवस्था बघत, सर्व गोष्टींची काळजीपूर्वक जुळवाजुळव करून हे आव्हान पूर्ण करण्यास राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक निखिल देशमुख यांचा खारीचा वाटा असल्याचं सांगितलं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.